नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा रुस्तमे हिंद केसरी मायब्या आता नक्की कोणत्या मैदानात दिसणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, मायब्या फॅन्सला उत्सुकता लागून राहिली होती की मायब्या आता पेडगाव हिंदकेसरी मैदानात दिसणार आहे की नाही याची. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा मायब्या 22 तारखेला पार पडणाऱ्या एक हातात एक बैल या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्याला 100% पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, मायब्या येणार, मग मायब्याचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या 22 तारखेच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मायब्याचा पायरा हा चच्चेगावच्या एका कोंडासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, सदाभाऊ रेठरे मास्तर यांचा ठाकूर उद्या म्हणजेच 21 तारखेला पार पडणाऱ्या पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी सज्ज आलेला आहे. तर मित्रांनो, ठाकूरचा पायरा हा शारदा पाटील पुणे यांच्या लक्षासोबत असणार आहे. तर मित्रांनो, ठाकूरला आणि मायब्याला पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया अशीच नवनवीन अपडेट घेऊन.